नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं M P S C P Y Q notes या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण मागे जसं PYQ घेतले आयोगाचे math चे, तसाच आज नाही का आपला भागीदारीचे जेवढे PYQ विचारले MPSC आतापर्यंत, राज्यसेवेले असो, ग्रुप बीले असो किंवा सीले असो, ते PYQ आपण घेण्याचा प्रयत्न करत आहोत, जेणेकरून येणाऱ्या combine ला याचा फायदा व्हावा. जर भागीदारी या टॉपिकवर प्रश्न आला तर ते आपल्याला आला पाहिजे. तर बघा, आपण काही प्रश्न बघू जे MPSC विचारलेले आहे आधी पण. तर बघा, पहिलाच प्रश्न होता आता दोन हजार चोवीसला राज्यसेवेला प्रीला विचारला होता. तर बघा काय होता प्रश्न, ए बी सी या तिघांच्या वाटेला पाच हजार रुपये दोनास तीनास पाच या प्रमाणात वाटले तर सीच्या वाट्याला किती रुपये येतील, असा आपल्याला प्रश्न होता. सोपा प्रश्न होता. तर आपण जसा आहे तसा मांडून घेऊ पहिले. बघा, ए बी सी या याचं प्रमाण काय होतं म्हणते, तर दोनास तीनास पाच, दोनास तीनास पाच. आणि यांना किती रुपये नफा झाला तिघांना, म्हणजे किती रुपये भेटले होते, पाच हजार रुपये. तर या तिघांचे पाच हजार आपण इथे लिहून घेऊ. आणि याची जे गुणोत्तर आहे याची बेरीज करून घ्यायची आणि याला भागून टाकायचं सरळ. तर याचं गुणोत्तराचं काय होते, दोन आणि तीन पाच आणि पाच आणि पाच दहा. याला जर भागला आपण तर उरते पाचशे, म्हणजे एक म्हणजे पाचशे. तर आपण विचारलं कोणाचं, बघा सीचं विचारलं, सी किती आहे, सी म्हणजे पाच आहे, पाच गुणिला पाचशे करा, किती होते, पाचा पाचा पंचवीस, म्हणजे पंचवीसशे रुपये. सीच्या वाटेला पंचवीसशे रुपये येतील असं आपण इथं सांगू शकतो. तर हे प्रश्न सोपा होता. असा याच कॅटेगरीचा दोन हजार चोवीसच्या combine ला सुद्धा विचारलेला आहे, ते सुद्धा प्रश्न घेऊ आपण इथं. तर बघा दुसरा प्रश्न बघा काय होता, पंकज, किरण, अनिल या तिघांना हजार रुपये दोनास तीनास पाच या प्रमाणात वाटले. बघा तसाच आहे टाईप. तर किरणच्या वाट्याला किती रुपये येतील, म्हणजे इथे किरणचं विचारले आपल्याला. बघा पंकज, किरण आणि अनिल, पंकजले पी म्हणू आपण, पंकज, किरण, अनिल या तिघांच्या वाट म्हणजे तिघाचं गुणोत्तर काय दिलं, दोनास तीनास पाच, तेच गुणोत्तर होतं पहिलं जे दिलं ते, दोनास तीनास पाच. आणि यांचे यांना नफा किती झाला किंवा पैसे किती भेटले, तर हजार रुपये. या तिघांचे हजार आपण इथे लिहिले. आणि याचं गुणोत्तर किती आहे, दोन आणि तीन पाच आणि पाच दहा, याले जर भागला आपण तर इथं उरते शंभर. आपल्याला कोणाचं विचारलं तर किरणच्या वाट्याला किती रुपये येतील म्हणते, एक म्हणजे शंभर, तर किरण किती आहे, तीन आहे, तर तीन म्हणजे किती, एक म्हणजे शंभर तर तीन म्हणजे तीनशे. तर किरणच्या वाटेला तीनशे रुपये येतील असं आपण सांगू शकतो इथं. आता याच्यानंतर अजून वेगळे प्रश्न पाहू थोडे. बघा नेक्स्ट क्वेश्चन काय होता, MPSC सीसॅट दोन हजार वीस ला विचारला होता. संजय, अशोक आणि केतन यांनी एकास तीनास पाच या प्रमाणात गुंतवणूक करून एक धंदा सुरू केला म्हणते. चार महिन्यानंतर संजयने पूर्वी जेवढी गुंतवणूक केली तेवढी पुन्हा गुंतवणूक केली. म्हणजे संजयनं, जे संजय व्यक्ती होता ना, त्यानं जेवढी पहिले केली ना तेवढीच पुन्हा केली. अशोक तसेच केतन यांनी त्यांची गुंतवणूक पूर्वीपेक्षा निम्मी केली म्हणते. दोन व्यक्ती अशी होती की त्यांनी पूर्वी जेवढी केली ती त्याच्या निम्मी केली. वर्षाअखेर त्यांच्या नफ्याचे प्रमाण काय म्हणते, आपल्याला प्रमाणात विचारलेलं आहे. तर आपण इथं संजय, अशोक आणि केतन हे तिघं लिहून घेऊ पहिले.
संजय, अशोक, केतन. आणि याचं प्रमाण काय दिलं आपल्याला? एकास तीनास पाच. बघा एकास तीनास पाच दिलं. तर इथं आपल्याला चार महिन्यानंतर संजयने पूर्वी जेवढी गुंतवणूक केली म्हणजे चार महिने नाही का तिघांची गुंतवणूक सारखी एवढीच होती असं समजू शकतो आपण. बघा संजयले गुणिले चार करायचा आपण, एकले चार, तीनले चार आणि पाचले चार. तर याचा जर आपण गुणाकार केला तर याचा येते चार, चार त्रिक बारा, पाच चूक वीस. तर हे हे आकडे सध्या लक्षात ठेवजा. त्याच्यानंतर आपल्याला काय म्हटलं त्यांनी, चार महिन्यानंतर संजयने पूर्वी जेवढी गुंतवणूक केली होती तेवढीच पुन्हा केली म्हणते. पहिली गुंतवणूक किती होती? एक, म्हणजे आता केली किती करणार? दोन. याच्या डबल केली ना त्यांना, पहिले जेवढी होती त्याच्या डबल केली समजा, तर दोन केली समजा. किती चार महिन्यानंतर म्हणजे आठ महिन्यासाठी हे सांगू शकतो आपण इथं. चार गुणिला आठ किती येते? सोळा. त्याच्यानंतर अजून काय विचारलं आपल्याला, अशोक तसेच केतन यांनी त्यांची गुंतवणूक पूर्वीपेक्षा निम्मी केली म्हणते. पूर्वी किती होती अशोक आणि केतनची? पूर्वी होती अशोकची तीन, म्हणजे याचे उडणार एक पॉईंट पाच म्हणजे दीड. किती महिन्यासाठी? तर आठ महिन्यासाठी. हे किती होणार? बारा. त्याच्यानंतर केतन यांना सुद्धा निम्मी केली होती, याचे पाच होते तर किती होणार? दोन पॉईंट पाच म्हणजे अडीच गुणेला किती महिन्यासाठी? आठ महिन्यासाठी. तर याचं किती होते? वीस. आता आपल्याला काय करायचं माहिती आहे का, या सर्वांची करायची टोटल म्हणजे सोळा चार वीस, त्याच्यानंतर बारा बारा चोवीस, तर वीस आणि वीस चाळीस. हे आपल्याला आलं गुणोत्तर. याले जर भाग जात असेल तर आपण याले भाग देऊन द्यायचा सरळ. जसं की बघा काय ना भाग जाते, सर्वाले चार न जाते, चारा पंच वीस, चार सक चोवीस, चार दहा चाळीस, म्हणजे गुणोत्तर काय आलं? पाच सहा दहा. इथे लिहितो मी पाच सहा दहा, हे गुणोत्तर यायला पाहिजे उत्तर आहे का ऑप्शन मध्ये? बघा पाच सहा दहा, तीन नंबरचा ऑप्शन आहे. कधी आलता? M P S C C SAT दोन हजार वीस ला. तर हे प्रश्न सोपाच होता, इथं म्हणजे दाखवताना टाइम लागते पण आपल्याला सोडवताना खूप कमी वेळ लागतो. तर याच्यानंतर आपण नेक्स्ट क्वेश्चन बघू. क्वेश्चन काय होता, हरीने रुपये चार हजार भांडवल दोन वर्षाकरिता व रामने सहा हजार तीन वर्षाकरिता एका धंद्यात गुंतवले. त्या व्यवहारात एकूण नफ्यापैकी रामला बाराशे मिळालेस, हरीचा वाटा किती म्हणते? म्हणजे हरीचा वाटा विचारलेला आहे आपल्याला. आणि इथं हरी आणि राम पहिले आपण लिहून घेऊ. इथं हरी, इथं राम. काय म्हणते? हरीने साडेचार हजार भांडवल दोन वर्षाकरिता. बघा साडेचार हजार, चार हजार पाचशे. किती वर्षाकरिता? दोन वर्षाकरिता. इथं महिन्याचा डिफरन्स दिलेला नाही आहे म्हणून आपण हे वर्षात सरळ सरळ घेऊ शकतो. त्याच्यानंतर रामने किती गुंतवले ते सहा हजार, सहा हजार. किती वर्षाकरिता? तीन वर्षाकरिता. हे आपण काढून घ्यायचं पहिले. आणि नंतर काय सांगितलं, त्या व्यवहारात एकूण नफ्यापैकी रामला बाराशे रुपये मिळाल्यास हरीचा वाटा किती म्हणते, म्हणजे रामला बाराशे मिळाले हे आपण इथं सांगू शकतो. इथं नाही का आपण काटकूट करण्याचा प्रयत्न करायचा. जसं की बघा दोन शून्य दोन शून्य गेले, पंधरा चूक साठ, पंधरा त्रिक पंचेचाळीस, पंधरा चूक साठ. इथं काय आलं तीन दोन्ही सहा आणि याचा इथे चार त्रिक बारा. आणि याले जर भाग दिला आपण सहा एक सहा, साईन दोन्ही बारा, एकाच दोन याचं उत्तर यायला पाहिजे. आपल्याला काय विचारलं कोणाचा, म्हणजे रामचे जर आपल्याला बाराशे रुपये दिले असेल, राम किती आहे दोन आहे, दोन म्हणजे बाराशे, तर एक म्हणजे किती सहाशे, तर आपलं उत्तर यायला पाहिजे सहाशे. ऑप्शन नंबर चार. कधी विचारला होता? लिपिक व टंकलेखन मुख्य परीक्षा दोन हजार सतराला हा प्रश्न विचारला होता. त्याच्यानंतर आपण नेक्स्ट क्वेश्चन बघू. बघा नेक्स्ट क्वेश्चन काय होता, अमनने सत्तर हजार रुपये गुंतवणूक एक गुंतवणूक गुंतवून एक व्यवसाय सुरू केला. राखी या व्यवसायामध्ये सहा महिन्यानंतर आली, त्यामध्ये तिने एक लाख पाच हजार रुपये गुंतवले. आणखी सहा महिन्यानंतर सागरने एक लाख चाळीस हजार गुंतवले. तीन वर्षाच्या अखेरीस त्यांना मिळणाऱ्या नफ्याचे गुणोत्तर किती म्हणते? तीन व्यक्ती दिले होते आणि त्यांनी सहा सहा महिन्याच्या म्हणजे डिफरन्सनं आले होते आणि गुंतवणूक केली होती. तर आपल्याला विचारलं त्यांचं गुणोत्तर, तर त्यांचा नफ्याचं गुणोत्तर किती आहे असं विचारलेलं आहे. कोण कोण होतं बघा, अमन इथे लिही तुम्ही, दुसरा व्यक्ती कोण होता तर राखी, त्याच्यानंतर तिसरा कोण होता, तिसरा होता सागर. अमनने किती गुंतवली होते सत्तर हजार. किती वर्षाकरिता? तर बघा इथे किती वर्षाचं दिलं आहे आपल्याला, म्हणजे तीन वर्षाचं दिलेलं आहे एकूण, आणि बाकीचे व्यक्ती जे आहे ते सहा सहा महिने लेट आलते. तर तीन वर्ष म्हणजे आपण इथं महिन्यात कन्वर्ट करावं लागेल आपल्याला, कारण हे सहा सहा महिन्याच्या डिफरन्सनं आलेले लोक आहे. तर तीन वर्ष म्हणजे किती महिने सांगू शकतो आपण, छत्तीस महिने. त्याच्यानंतर राखी किती महिन्यानं, सहा महिन्यानंतर आली, किती रुपये गुंतवले, एक लाख पाच हजार, एक लाख पाच हजार. आणि हे सहा तीस महिने म्हणजे छत्तीस महिन्यातून सहा महिने लेट आली तर त्या कारणामुळे तीस महिन्यासाठी आली असं आपण इथं सांगू शकतो. त्याच्यानंतर सागर आला, सागरने किती गुंतवणूक केली ती तर एक लाख चाळीस हजार.
हा किती महिन्यासाठी आला तर चोवीस महिन्यासाठी. हे एवढं आपण काढल्याच्या नंतर सरळ इथं काटकूट करण्याचा प्रयत्न करायचा. जसं की बघा किती शून्य, तीन तीन शून्य दिलेले आहे इथं, हे तीन गेले, हे तीन गेले आणि हे तीन सुद्धा गेले. त्याच्यानंतर आपण नाही का गेले सातनं भाग जाते सर्वांना. बघा सात दोन्ही चौदा, इथं राहिले वीस. त्याच्यानंतर सात एक सात, उरले तीन, सात पाच पस्तीस, इथं राहिले पंधरा. त्याच्यानंतर सात सात एक सात, इथं राहिले दहा आणि इथचे छत्तीस, त्याच्यानंतर इथचे तीस, त्याच्यानंतर इथचे चोवीस. अजून याले भाग देऊन देऊ आपण, छोट्या छोट्या संख्येनं भाग द्यायचा म्हणजे आपलं उत्तर नाही का येऊन जाते लवकर. बघा सहा भाग जाते इथं, सहा चूक चोवीस, सहा पंचे तीस, सहा सहा छत्तीस. त्याच्यानंतर त्याच्यानंतर येले सुद्धा भाग देऊन देऊ आपण, पाच दोन्ही दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चूक वीस, म्हणजे चार चूक. त्याच्यानंतर बघा आपण याले भाग दिल्याच्या नंतर याचा गुणाकार करून घ्यायचा सरळ आणि ते आपलं गुणोत्तर असणार आहे शेवटीचं. तर बघा साईन दोन्ही किती होते बारा, त्याच्यानंतर तीना पाचशे पंधरा, त्याच्यानंतर चार चूक सोळा, बारा पंधरा सोळा. ऑप्शन आहे का पहा, तर ऑप्शन नंबर दोन नंबरचं बघा बारा पंधरा सोळा उत्तर यायला पाहिजे. तर कधी आलता प्रश्न M P S C C C R दोन हजार चौदा आले. तर याच्यानंतर आपण नेक्स्ट क्वेश्चन बघा काय होता प्रश्न. कृष्णाने नऊ हजार रुपये गुंतवून एक व्यवसाय सुरू केला. चार महिन्यानंतर राणीने बाराशे गुंतवून त्यात भाग घेतला. तर एक वर्षाच्या अखेरीस बावीसशे पन्नास रुपये नफा होत असल्यास राणीला किती रुपये मिळाले पाहिजे म्हणते, असं विचारलेलं आहे आपल्याला. कृष्णानं सुरुवात केली समजा, इथं आपण कृष्णा आणि राणी लिहू, कृष्णा राणी, आणि यांचं आपल्याला हे काय दिले होते म्हणजे नऊ हजार रुपये गुंतवले होते कोणा, तर कृष्णाने. किती वर्षासाठी, तर एका वर्षासाठी, म्हणजे वर्षाच्या अखेर विचारलं ना आपल्याला. नऊ हजार गुन्ह्याला आपल्याला किती करावं लागेल इथं, वर्ष का महिना, तर महिना घ्यावा लागेल, कारण जे राणी होती ना ते चार महिन्यानंतर आलती, तर इथं आपल्याला बारा महिने घ्यावं लागेल. त्याच्यानंतर राणी, राणीने किती गुंतवले होते बारा हजार रुपये. बारा हजार रुपये किती किती महिन्यासाठी गुंतवले होते, तर चार महिने लेट आली म्हणजे आठ महिन्यासाठी असं आपण सांगू शकतो. त्याच्यानंतर यांच्या दोघांचा आपल्याला हे दिलेलं आहे अखेरीस वर्षाच्या अखेरीस यांना पंचवीसशे पन्नास नफा झाला म्हणते, पण याले आपण नाही का पहिले बाजूला ठेवू आणि याले काटून घेऊ. तर बघा तीन शून्य तीन शून्य गेले, तीन त्रिक नऊ, तीन चूक बारा, त्याच्यानंतर याले भाग देऊन द्या, चार त्रिक बारा, चार दोन्ही आठ, याचा गुणाकार इथं नऊ येते, तीन त्रिक इथं चार दोन्ही आठ. तर बघा याचं आपल्याला विचारलं काय, दोघांना नफा किती झाला म्हणते पंचवीसशे पन्नास रुपये. इथं सतरा, या सतरानं काय करायचं आपल्याला किती दिलं पंचवीसशे पन्नास रुपये, पंचवीसशे पन्नास न म्हणजे पंचवीसशे पन्नासले सतरानं भागून टाकायचं. इथे लिही तुम्ही पंचवीसशे पन्नास भागेला सतरा हे जर केलं आपण तर काय येते, सतरा एक सतरा, उरले किती आठ, इथं आठ उरले म्हणजे पंच्याऐंशी, सतरा पाचशे पंच्याऐंशी उरले दीडशे, एक म्हणजे दीडशे असं आपण सांगू शकतो. हे कटून गेलं आता, एक म्हणजे दीडशे. तर आपल्याला कोणाचं विचारलेलं आहे, आपल्याला विचारलेलं आहे राणीला किती रुपये मिळाले पाहिजे म्हणते. आपण जर राणी राणीचं गुणोत्तर घेतलं, राणीचं कोणतं आहे हे आठ, आठ गुणिला जर दीडशे केलं आपण, आठ शून्य शून्य, आठ पंचे चाळीसशे शून्य, हातचाले चार, आठ एक आठ, आठ आणि चार बारा, म्हणजे बाराशे रुपये आपल्याला इथं राणीचं भेटत आहे. आणि बाराशे आणि यांचं जर विचारलं समजा याचं कृष्णाचं, तर कृष्णाचं आपल्याला असंच करावं लागेल, दीडशे गुणिला नऊ, इथं येते नऊ शून्य शून्य, नऊ पाचशे पंचेचाळीस पाच, हातचाले चार, नऊ एक नऊ, नऊ चार तेरा, म्हणजे तेराशे पन्नास आणि बाराशेचं जर आपण हे केली बेरीज तर आपलं उत्तर येते पंचवीसशे पन्नास रुपये. म्हणून आपलं उत्तर असायला पाहिजे बाराशे रुपये. तर याचं ऑप्शन नंबर तीन आले पाहिजे उत्तर. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघू. नेक्स्ट क्वेश्चन काय होता, शारदा प्रिया व शारदा यांनी प्रत्येकी एक लाख पन्नास हजार व दोन लाख चाळीस हजार गुंतवून एक व्यवसाय चालू केला म्हणते. वर्षाच्या शेवटी त्यांना पासष्ट हजार फायदा झाला, तर दोघींमध्ये ते वाटायचे आपल्याला पैसे. आणि प्रिया आणि शारदा किती दिलेला आहे ते आपण इथं काढून घेऊ पहिले. बघा, प्रिया शारदा, प्रियानं किती गुंतवणूक केली ती तर एक लाख पन्नास हजार, आणि वर्षाच्या अखेर म्हटलं ना तर एका वर्षासाठी केली ती, पण इथं वर्षात दिलं आहे दोघांचं, तर वर्ष नाही घेतले तरी चालते, कारण एकच आहे तिथं, तरी आपण इथं घेऊन घेऊ. आणि शारदाने किती गुंतवणूक केली ती तर दोन लाख चाळीस हजार, हे सुद्धा एका वर्षासाठी. एक एक तर नाही लिहिला तरी चालते, एका वर्षाचं विचारलं तर. त्याच्यानंतर आपण इथं नाही का काटकूट करण्याचा प्रयत्न करू. बघा, इथे चार शून्य उडले आणि इथे चार शून्य उडले, आणि याला याला जर भाग दिला आपण तर तीन तीन देऊ आपण भाग, तीना पाची पंधरा, तीन चोवीस, पाचास आठ याचं म्हणजे हे येते उत्तर. तर आपल्याला काय विचारलं की पासष्ट वर्षाच्या शेवटी पाच पासष्ट हजार रुपये फायदा झाला, तर ते दोघींमध्ये आपल्याला वाटायचं आहे. या दोघींचा हे किती होता नफा, आपण इथे काढून घेऊ पासष्ट हजार. पासष्ट हजार म्हणजे या दोघींचं गुणोत्तर समजा आठ आणि पाच किती होते तेरा, आणि तेरानं आपण या पासष्ट हजारले भाग देऊन द्यायचा, तेरा एक तेर, तेरा पंच पासष्ट, उरले किती पाच हजार. आणि या हे एक म्हणजे पाच हजार, तर आपल्याला कोणाचं विचारलं, दोघींचं विचारलं, दोघींचं काढायचं आहे. तर या जे आपल्याला गुणोत्तर आलं ना पाचा साठ, येणं याले पाच न गुणून टाकायचं. पाच हजार गुणिला पाच जर केलं तर पंचवीस हजार येते, कोणाचं प्रियाचं पंचवीस हजार येते.
आणि उरली कोण? शारदा. शारदा पाच हजार जर गुणलं आठा पंचे चाळीस, म्हणजे याचं चाळीस हजार, शारदाचं चाळीस हजार. तर ऑप्शन आहे का असं पंचवीस आणि चाळीस हजार? तर तीन नंबरचा ऑप्शन आहे पंचवीस हजार चाळीस हजार. कधी आलता प्रश्न? टॅक्स असिस्टंट मे दोन एक दोन हजार एकवीसला. तर असे काही महत्वाचे प्रश्न होते भागीदारी या टॉपिकवर. जेवढे प्रश्न आले MPSC ने घेतले तेवढे मी घेण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला जर याच्यापेक्षा अदर प्रश्न जर भेटत असेल PYQ solve करा. टेस्ट सिरीज नाही केली तरी चालते, PYQ जरी केली तरी combine पुरी आहे ते, म्हणजे combine त्याच्यावर सुद्धा आपण निघू शकतो. एकदम डीप क्वेश्चन विचारत नाही आपल्याला इकडे combine ला, नॉर्मलीच क्वेश्चन विचारले जातात. म्हणून हा जर टॉपिक तुम्हाला आवडला असेल आणि याच्यानंतर तुम्हाला कोणता टॉपिक हवा आहे math वर असेच PYQचा, ते मला तुम्ही नक्की कळवा, मी त्याच्यावर नाही का व्हिडिओ घेण्याचा. तर आजचा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्कीच नाही का मित्रांना शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.